नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. अ, मित्रांनो, आपल्याकडे संडेला ट्रेनिंग आहे, म्हणजे अ, त्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी बुकिंग घेत असतो. अ, एवढीच घेत असतो जी आपण प्रॉपर त्यांना ट्रेनिंग देऊ शकतो, प्रॉ प्रॉपर सगळ्यांचे प्रश्न आपण घेऊ शकतो. त्याच पद्धतीने येत्या एकोणतीस तारखेला आपली पुण्यामध्ये प्रॅक्टिकल ट्रेनिंग होणार आहे. त्याच्यामध्ये पंधराशे रुपये फी असणार आहे. त्याच्यामध्ये व्हेज जेवण असणार आहे. त्याचबरोबर गव्हर्मेंटसाठी लागणारं सर्टिफिकेटसुद्धा भेटणार आहे. ते थोडं पोस्टाने येतं, एक दीड महिन्यानंतर येतं, पण ते प्रॉपर तुम्हाला सरकारी ज्या योजना आहेत, म्हणजेच अ, सांगायचं झालंच तर लोन, बँक लोन किंवा काही शासकीय योजना असतात, ते यासाठी लागणारं ते सर्टिफिकेट आहे, ते तुम्हाला प्रॉपर असं भेटणार आहे. तर ह्याच गोष्टी प्रॉपर तिकडेसुद्धा होणार आहेत. याच्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन, त्याचबरोबर सर्टिफिकेट, जेवण, चहा, नाश्ता ह्या सर्वांची सोय तिथे असणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याकडे हे जे बदक आहेत हे आपल्या आता विक्रीसाठी आहेत. तर तुम्हाला जर बदक हवे असतील तर अंड्यावरचे बदक आहेत आणि अ, विक्रीसाठी आहेत. दोन जोडी आहेत. तर तुम्ही पंधराशे रुपये जोडी ह्या हिशोबाने आपण ते सेल करणार आहे. तुम्ही आता जोडी बघू शकता ह्या पद्धतीने त्या दोन जोड्या आहेत. आणि आपला पक्षी इकडे बघत असाल तर आता प्रॉपर असा खायला लागलेला आहे. तर याच्यामध्ये आपण प्रॉपर असं लेअर फीड दिलं आहे. आणि आपला दुसरा जो पक्षी दिसतोय तुम्हाला, तर तो पक्षी इकडे तुम्हाला असा फिरताना इकडे दिसत असेल या पद्धतीने. तर पूर्ण असा ह्या इकडे पक्षी आपला फिरताना तुम्हाला दिसतोय. तर ह्याच पद्धतीने जर मित्रांनो तुम्हाला प्रॉपर असा जर पक्षी पाहिजेत असेल तर आपल्याकडे हा उपलब्ध असतो. जेव्हा सांगाल तेव्हा तुम्हाला जशी ऑर्डर असेल त्यानुसार घेतला जातो, ऑर्डर घेतली जाते आणि त्यानुसार तुम्हाला पक्षी दिला जातो. पूर्ण फ्री रेंजमध्ये प्रॉपर असा वॅक्सिनेटेड पक्षी तुम्हाला दिला जातो. आणि पक्षाची तुम्ही क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर. याच्यामध्ये शेंडीवाल्या, दाढीवाल्या, उलट्या पिसांमध्ये, अ, तुऱ्यावाल्या, तसेच बऱ्याच प्रकारच्या कोंबड्या तुम्हाला प्युअर देशीमध्ये अ, ह्या तुम्हाला आपण देण्याचं काम करतो. तर ह्या पद्धतीने मित्रांनो भरपूर असं गवत झालं आहे आणि ह्या गवतामध्ये पूर्ण कोंबड्या तुम्हाला इकडे फिरताना दिसत असतील. तर ह्याच पद्धतीचं नियोजन आपलं रेग्युलर चालतं. कोंबड्या आणतो, कोंबड्या विकतो, कोंबड्या आणायच्या, कोंबड्या विकायच्या, ह्याच पद्धतीने अ, सध्या आपलं काम चालू आहे. कारण बऱ्याच लोकांना कुठे कोंबड्या घ्यायच्या, कशा घ्यायच्या, त्या प्युअर असतील का नसतील का, ह्या बऱ्याच असे प्रश्न असतात. आणि ह्यासाठीच आपण काय करतो की आपल्याकडे पाचशे रुपयाला आपण कोंबडी देतो. काही अ, ठिकाणी खूप अशा महागसुद्धा कोंबड्या आहेत, पण आपण पाचशे रुपयांनी कोंबडी साडेसहाशे ते सातशे रुपयापर्यंत कोंबडा देतो. आणि खूप चांगली क्वालिटी म्हणजे शंभर टक्के ओरिजिनल कोंबड्या तुम्हाला मी देणार आहेत. तुम्ही यायचं, चॉईस करायच्या आणि त्यानुसार तुम्ही कोंबड्या घेऊन जायच्या. त्या हिशोबाने पूर्ण असं नियोजन इथे चालतं.
ठीक आहे. तर ह्याच पद्धतीने आता इथे बघत असाल तर पाऊस बऱ्यापैकी थांबला, त्याच्यामुळे आता इथे घाण साचत नाही, त्याच्यामुळे पक्षी आजारी पडेल नाही पडेल ती लांबची गोष्ट आहे. पण कमीत कमी पाणी तर शुद्ध त्यांना प्यायला आपण जे ठेवू ते पाणी त्यांना प्यायला भेटणार आहे. तर या पद्धतीने पाणी आपण इकडे ठेवतो. आणि आपला शेडसुद्धा आता ॲक्च्युली याला आता बांबू बांधून पूर्ण व्यवस्थित करायला लागेल, कारण ताडपत्री खालीवर होते. आणि सांगाल तर आता ऊनसुद्धा इथे भरपूर असं येतं आहे, सावलीसाठी आपण जुगाड केला आहे हा, तर प्रॉपर असं करायला लागणार आहे. बाकी आपला पक्षी आणि बदकाची क्वालिटी पण बघू शकता, सुंदर असे बदक आहेत. ठीक आहे. तर या पद्धतीने आपलं सध्या इथे नियोजन आहे. इकडे ट्रेनिंग चालतं, पूर्ण प्रॅक्टिकल गोष्टी तिकडे शिकवल्या जातात. ठीक आहे. शेडचं नियोजन, कंपाऊंड, मुक्त संचार एरिया, खाद्य नियोजन, वॅक्सिनेशन, मेडिसिन, सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या ऑनलाईन शिकवल्या जातात. म्हणजे कसं आहे की एकाच वेळेस तुमच्या डोक्यात सर्व गोष्टी बसतील <laughs> नाही बसतील, त्यासाठी आपण ऑनलाईन पद्धतीने शिकवतो. म्हणजे तुमच्या ऑफलाईन आणि ऑनलाईन ह्या दोन्ही गोष्टी होतात आणि तुम्हाला प्रॉपर सगळ्या गोष्टी तुमच्या होतात आणि तुम्हाला त्याचा खूप असा चांगला फायदा होऊ शकतो. तर ह्यासाठी जर तुम्हाला ह्या संडेला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. इतर वेळेस तुम्हाला जर यायचं असेल तर ते एकोणतीस तारखेला पुण्यामध्ये पूर्ण प्रॅक्टिकल ट्रेनिंग असणार आहे आणि खूप भन्नाट अशी ट्रेनिंग होणार आहे. तिथेही प्युअर देसीचा फार्म आहे, तिथे आपली ब्रांच चं काय बोलतात त्याला की ॲग्रीमेंट होणार आहे. आणि ह्याच्या पुढच्या महिन्यातून एकदा दोनदा तरी तिकडे ट्रेनिंग होणार आहेत. त्याच्यानंतर भिवंडीला आपला फार्म आहे, तिथे भिवंडीला सध्या जायला यायला रस्त्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, तिकडे आपली ट्रेनिंग होणार आहे. नाशिकला फार्मचं काम चालू आहे, येत्या काही महिन्यांमध्ये नाशिकलासुद्धा नक्की ट्रेनिंग होणार आहे. तर आपल्या हा एकच उद्देश आहे की जे लोक फार्मर जे लॉस जात आहेत ते कुठे ते लॉस जाऊ नये, तर ह्यासाठी आपल्याला काळजी घेऊन त्या सगळ्या गोष्टी करून प्रॉपर अशा पद्धतीने त्यांना शिकवायचं आहे, त्यांना ट्रेन करायचं आहे. आणि जी काही गावठी कोंबडी लुप्त होत चालली, क्रॉस ब्रीडिंग भरपूर होत चालले, तर त्याबद्दल त्यांना जागृत करणं किंवा कुक्कुटपालनाबद्दल प्रॉपर अशी माहिती देणं, म्हणजे लाखो रुपये कसे कमवायचे हे व्हिडिओज न बघताना ॲक्च्युअलमध्ये लाख रुपये कसे कमवायचे हे आपण ट्रेनिंगमध्ये शिकवणार आहे. तर ह्या पद्धतीने पूर्ण नियोजन करा. जर तुम्हाला भविष्यात जर कुक्कुटपालन करायचं असेल किंवा चालू असेल तर तुम्ही नक्कीच आपलं ट्रेनिंग अटेंड करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.